मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र आणि राणी रूममध्ये येऊन बसतात आणि आता इंद्र राणीला म्हणत असतो की काय गं राणी, आपली चिकू खरंच किती चांगली आहे ना, खरंच ती किती बदलली आहे. अगं ती किती लहान होती आणि किती मोठी झाली आहे ना, मोठ्या माणसासारखं बोलायला लागली अगं ती. अगं मला वाटलं नव्हतं माझी चिकू एवढी मोठी कधी झाली, कळालंच नाही गं. खरंच आमची चिकू खूप गोड आहे आणि तिने बघितलं ना घरातले सगळे भांडणं कशी मिटवली ते. तर राणी म्हणते की हो ना इंद्रजीत सर, खरंच चिकू खरंच खूप चांगली आहे आपली, असं म्हणत असतो. ती अश्विनी खूप चांगली आहे असं राणी पण म्हणते. राणी म्हणते की खरंच आपली अश्विनीसारखी मुलगी नाही आहे खरंच इंद्र सर, असं बोलते. तर आता लगेच ती म्हणते की हो ना. तर इंद्र म्हणतो की पण एक दिवस चिकू लग्न करून दुसऱ्यांच्या घरी जाईल ना, तेव्हा काय होईल गं माझं? अगं मी नाही राहू शकत जेव्हा ती लोकाची परकी होईल. अगं ती आमची चिकू नाही राहणार, ती लोकाची होईल, परकी होईल. अगं असं का होईल गं, आमच्यापासून लोकाच्या घरी लग्न करून गेलं कसं होईल तिचं, असं बोलत असतो. तेवढ्यात राणी म्हणते की काय हो इंद्र सर, असं का बोलतात? अहो परकी नसती होत पोरगी. अहो आईबापाला ती मुलगी कधीच परकी नसते, ती उलटं आपलीशी असते. तुम्हाला माहिती आहे का, माझं लग्न झालं, मी कुठं माझ्या आई आणि बुवांना विसरले? मी फोन वगैरे करतेच ना, त्यांच्यापासून दूर कुठं झाले मी, त्यांच्यापाशीच आहे ना, असं राणी बोलते. तर इंद्र म्हणतो की हो राणी, पण मला चिकू नको वाटती माझ्यापासून दूर जायला, असं बोलत असतो. तर राणी म्हणते इंद्र सर तुम्ही झोपा आता, मी रोवरती ना टेरेसवरती काही कपडे वाळू घातलेत ना, सुकायला टाकलेत, ते कपडे काढून घेऊन येते, असं म्हणते आणि राणी जायला लागते. तर आता इकडं जे आबा असतात ते रूममध्ये येतात आणि मालतीला म्हणतात की तुम्हाला काय झालं चेहरा पाडून बसायला? अहो आपल्या राणी मालतीने आपल्या चिकूने आपली मालिश करून दिली, किती भारी वाटतंय माहिती आहे का तुम्हाला? छान नाही वाटत आहे का? किती मस्त वाटतंय. चिकूनी सगळ्यांची मालिश केली आहे, सगळ्यांनी एकमेकाची मालिश केली आहे, चिकूनी सांगितली, त्यामुळे खरंच खूप भारी वाटतं आहे, असं आबा बोलतात. तर आता मालती म्हणते की हो ना, तर आता लगेच माझी चिकू खरंच खूप चांगली आहे, पण ती राणी ना त्याच्यामुळं आपल्या घरात एवढे वाद होतात. तर आता लगेच आबा म्हणतात अहो मालती तुमचं काय आहे सारखं सारखं, काही झालं का राणी, काही झालं का राणी, अहो काही झालं का तुम्ही ते बिचार राणीवर काय येऊन पडता? अहो खूप बिचारी मुलगी आहे ती, साध्या घराण्यातली, आणि तिच्यासोबत असं का वागता तुम्ही? तिलाच आबा मालतीसोबतच खूप भांडतात. तर आता इकडं लगेच जी चिकू आहे ती वरती फोनवर बोलत असते. तिथे राणी कपडे वाळू घ्यायला येते, तर राणी त्या चिकूचं बोलणं चोरून ऐकते आणि चिकू म्हणत असते की खरंच आपण लग्न झालं की मग असं करू, मग तसं करू, आणि माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुला माझी आठवण येते का नाही, असं ती बोलत असते आणि म्हणत असते की तू आधी अभ्यास कर जा, मग बा माझ्याशी बोल सकाळी, असं म्हणते आणि ती फोन ठेवते आणि जायला लागते. तेवढ्यात ती राणीला बघते. राणीला बघितल्यावर राणीला म्हणते राणी वहिनी काही नाही अगं, मी कपडे नाही आलते राणी. तर आता राणी म्हणते की अश्विनी काय चाललं तुझं हे, आणि का कोणाशी बोलत होती तू? तर ती म्हणते मैत्रिणीशी. तर राणी म्हणते मैत्रीण नव्हती, तो मित्र होता, सांग कोण होतं चिकू. चिकू म्हणते की अगं तुला सांगू का राणी, माझं एका मुलावरती खूप प्रेम आहे, आम्ही लग्न पण करायचं ठरवलं आहे.
पण तो मुलगा खूप चांगला आहे, साध्या घराण्यातला आहे, पण तो मॉमला आवडणार नाही, मम्मा खूप चिडल माझ्यावरती, त्यामुळं मी कुणाला सांगितलं नाही. मी तुला सांगणारच होते, पण तेवढ्यात तू आता माझं सगळं बोलणं ऐकलं. ऐक ना गं, दादू पण माझ्यावरती खूप चिडल, तू कुणाला सांगू नकोस. नाही दादूला सांगायचं आहे, पण दादूला कसं सांगू ना, मला हेच कळत नाही आहे. तू दादूला सांगशील का हे सगळं काही? तर आता लगेच चिकू असं म्हणल्यावरती राणी म्हणते की अगं चिकू, अगं काय बोलते, अगं इंद्रजित सर काय म्हणतील, तू मला त्या मुलाबद्दल सगळी माहिती सांग. तर चिकू म्हणते की अगं तो मुलगा MPSC UPSC देत आहे आणि तो MPSC UPSC दिली की मग आम्ही तो ते आता त्या याच्यात सिलेक्ट पण झाला आहे तो, फक्त आता त्याचा इंटरव्ह्यू राहिला आहे. तर आता लगेच ती म्हणते की हो, पण अगं तुला माहिती ना मालती आई कशा आहेत, तर आता लगेच ती साध्या घराण्यातल्या मुलांना नाही निवडू शकत. तर चिकू म्हणते अगं राणी तेच ना मग, आई त्या मुलाला नाकार देईल म्हणूनच मी नाही सांगितलं कुणाला. तर आता राणी म्हणते की अगं तुझं कधी प्रेम केलं ते त्या मुलावरती? तर ती चिकू म्हणते की अगं मी तुला माहीत नाही, कॉलेजचं प्रेम आहे आमचं, असं म्हणते. आणि आता चिकून त्या खाली येतात. तर चिकू म्हणते की तू इंद्रदादाला सांगण्याचा प्रयत्न कर राणी, असं म्हणते. आणि आता ते खाली येतात. तर खाली आल्यावरती आता इकडं जो इंद्र आहे सगळेजण झोपतात आणि आता सकाळी सकाळी इंद्राला खूप उशीर होत असतो, त्यामुळे तो जायला निघालेला असतो ऑफिसला. तर आता लगेच राणी त्याला डबा द्यायला येते आणि डबा द्यायला तर इकडं जी राणी आहे ती डबा देते. तर इकडं इंद्र आणि राणी सकाळी सकाळी तिकडे जॉगिंगला गेलेले असतात आणि जॉगिंगला गेल्यावरती राणी इंद्राला सांगायचा प्रयत्न करत असते की इंद्र सर, चिकूचं त्या मुलावरती खूप प्रेम आहे, एका गरीब मुलावर प्रेम आहे. पण इंद्राला काहीच समजत नाही, राणी काय बोलते ना हे त्याला काहीच समजत नसतं. तर आता लगेच तो म्हणतो की मला नाही कळत काही. तर आता लगेच ती म्हणते की तुमच्या एका मैत्रिणीचं समजा गरीब मुलावर प्रेम असतं तर तुम्ही काय केलं असतं? तर इंद्र म्हणतो की तुझं प्रेम आहे कुणावरती? तर राणी म्हणते माझं नाही हो इंद्र सर, दुसरं कुणाचं. तर इंद्राला काहीच समजत नाही. मग आता राणी ते घरी येतात. तर चिकू ते दरवाजात उभा असते. तर चिकू म्हणते राणी सांगितलं का? राणी म्हणते नाही. तर इंद्र चिकूवर खूप चिडतो आणि म्हणतो की चिकू खरंच खूप मोठी झालीस तू, असं म्हणत असतो. पण तिला काहीच कळत नाही आणि इंद्र तिथून निघून जातो. तर आता इंद्र ऑफिसला जायला निघतो, त्याला खूप उशीर होतो. राणी त्याला डबा वगैरे देते आणि म्हणते की इंद्र सर तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. इंद्र म्हणतो पटकन बोल, मला खूप उशीर होतोय. तर राणी म्हणते इंद्र सर आपल्या चिकूचं एका मुलावर खूप प्रेम आहे आणि तो पण तिच्याशी प्रेम करतो आणि चिकू पण, त्यांचं एकमेकावर खूप प्रेम आहे. असं म्हणल्यावरती इंद्र गाडीतून खाली उतरतो आणि चिकूकडे पळत जायला लागतो. राणी त्याचा हात पकडते आणि म्हणते की इंद्र सर थांबा, अहो काय करताय तुम्ही, घाईमध्ये काय निर्णय घेताय? अहो चिकूला आधी व्यवस्थित त्या मुलाबद्दल विचारून घ्या, सगळं काही नीट व्यवस्थित विचारा आणि मगच जा, असं म्हणते. तर आता लगेच ते म्हणते की तो लवकर सांगा. तो लगेच म्हणतो की आणि तुला सगळं माहिती आहे ना, असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.